वणी शहर अतिक्रमणाच्या विळख्यात. बेशिस्त वाहने रस्त्यांवर, दुकानांचे फलकांनी व दुकानदार माल रस्त्यावर लावल्याने शहरातील प्रमुख रस्ते आकसले. दुकानदारांनी रस्त्यावर केलेले अतिक्रमणाचा विळखा वणी शहरात पिंपळगाव रस्ता ते शाहू महाराज चौकापर्यंत तसेच शहरातील अनेक भागात बेशिस्त पार्किंग व दुकानदारांनी रस्त्यावर दुकानासमोर मांडलेले साहित्याच्या अतिक्रमणामुळे या ठिकाणी नेहमीच वाहतुकीची कोंडी होते. शहरातील सुज्ञ व प्रतिष्ठित व्यापारी पदाधिकारीच रस्त्यावर बाजार मांडून बसले असल्याने अडचणी झालेले आहे अडचणीचे झालेले आहे. ग्रामपंचायत प्रशासन किंवा वणी पोलीस याकडे दुर्लक्ष करीत असल्याने शहरातून नागरिकांच्या तीव्र प्रतिक्रिया उमटत आहे. ग्रामविकास अधिकारी यांनी शहरात फेरफटका मारून या बाबींवर कारवाई करणे अपेक्षित आहे. लग्न सराईचा हंगाम असल्याने शहरातील वर्दळ वाढली आहे. त्यात रस्त्यावरील अशा अडथळ्याने वाहतुकीची कोंडी होत असताना त्यात रस्त्यावरील अशा अडथळ्याने वाहतुकीची कोंडी होताना दिसते. तसेच शहरातील रस्त्यांवर वाहन चालवणे कठीण झाले आहे. शहरात प्रवेश करणाऱ्या भगवती शॉपिंग सेंटर समोरील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात बेशिस्त वाहतूक नेहमीच असते. तसेच दुकानांचे फलक रस्त्यावर लावण्यात येतात. अनेक व्यावसायिक आपले दुकानावरील माल दुकानाच्या पुढे लावण्यास सुरुवात केली असून रहदारीचा असलेला रस्ता अगदी चिवळ झाला आहे. त्यामुळे थोडी गर्दी होताच वाहतुकीची कोंडी होते. वणी ग्रामपंचायत प्रशासकीय यंत्रणेने लक्ष देणे आवश्यक आहे, परंतु तसे घडत नाही. अनेक व्यावसायिक दुकान सोडून रस्त्यांवर माल लावतात. त्यापुढे व्यावसायिकांच्या दुचाकी, त्यामुळे तीस चाळीस फुटाचे रस्ते दहा बारा फुटांवर येऊन ठेपले आहेत. याचे गांभीर्य कुणालाच नाही. वणी पोलिसांच्या यंत्रणेने ही थोडीफार दखल घेतली तर निश्चितच फायदा होईल. पोलिसांनी गावातील गस्ती दरम्यान कारवाई करणे अपेक्षित आहे. अनेक वाहने विनाकारण रस्त्यांवर उभी करून निघून जातात. शहरातील वाहतूक व रस्त्यांवर दुकानदारांचे अतिक्रमण मोठी समस्या झाली आहे. वणी ग्रामपंचायत प्रशासन तसेच वणी पोलीस ठाण्याचे अधिकारी यांची या संदर्भात योग्य ती दखल घेतली पाहिजे. वणी कॉलेज रोड मोठा असून ही बेशिस्त वाहन चालक कशाही कुठेही आडवी तिरपी वाहने उभी करतात. त्यामुळे मोठा रस्ता असण्याचा फायदाच नाही. कांद्याची वाहतूक करणारे ट्रॅक्टर याच मार्गावरून जात असून त्यांच्या त्यामुळेच मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी होते. याबाबत पोलिसांनी दखल घेतली पाहिजे. सागर मोर, वणी.